गेटवे ऑफ इंडिया इथं एलिफंटा इथं जाणाऱ्या नीलकमल या बोटीचा अपघात झाला होता. या अपघातात 13 जणांचा मृत्यू झालाय. या अपघातात नेरूळच्या रहिवाशी असलेल्या प्रज्ञा कांबळे यांचाही मृत्यू झाला. प्रज्ञा या घरातील कमावत्या होत्या. संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी त्यांच्यावर होती. त्यांना 2 मुलं आहेत. एक मुलगा 12वीला तर एक मुलगी 9वीमध्ये शिकते. मिळाल ते काम करत त्या आपल्या कुटुंबाचा गाडा चालवत होत्या. दोन्हीही मुलांचे शिक्षण त्या करत होत्या. सध्या त्या नोकरीच्या शोधात होत्या. मुलांना मोठं करण्याचं स्वप्न त्यांच्या डोळ्यात होतं. त्यासाठी त्या मेहनतही करत होत्या. पण नियतीच्या मनात काही तर वेगळंच होतं. 18 डिसेंबर हा दिवस त्यांच्यासाठी अखेरचा ठरला. 18 डिसेंबरला फावला वेळ असल्यानं त्यांनी त्यांच्या मैत्रिणीबरोबर गेटवे ऑफ इंडियाला जाण्याचा प्लॅन केला होता. गेटवेला गेल्यामुळं आपण आता बोटिंग करू असं त्यांनी ठरवलं. पुढं काय होणार आहे याची त्यांना पुसटशी कल्पनाही नव्हती. त्या आनंदी होत्या. फावला वेळ त्या एन्जॉय करत होत्या. दुसऱ्या प्रवाशांप्रमाणे त्यांनी ही नीलकमल या एलिफंटाला जाणाऱ्या बोटीचं तिकीट काढलं. त्या बोटीतही बसल्या होत्या. पण काही अंतरावर गेल्यानंतर त्यांच्या बोटीवर नेव्हीची स्पीड बोट आदळली. बोट बुडाली. अन्य प्रवाशीही बुडाले. त्यातले बरेच जण वाचले, पण प्रज्ञा कांबळे कमनशिबी ठरल्या. त्यांचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. त्यांचा मृतदेह त्यांच्या राहत्या नेरूळ इथल्या घरी आणला गेला. ज्यावेळी ही बातमी त्यांच्या मुलांना सांगितली गेली त्यावेळी त्यांच्या पायाखालची वाळू सरकली. त्यांच्या लहान लेकीनं तर आपल्या मृत आईला पाहताच हंबरडा फोडला. आई ऊठ ना, तुझं माझ्यावर खूप प्रेम आहे ना, असं ती म्हणत होती. त्यावेळी सर्वजण भावूक झाले. तिच्या नातेवाईकांनी तिला सावरण्याचं काम केलं. प्रज्ञा कांबळे यांचे मावसभाऊ यांनी तर या अपघाताबाबत अनेक प्रश्न उपस्थित केले. बोटीवरील प्रवाशांना लाईफ जॅकेट का दिली नाहीत? क्षमतेसाठी जास्त लोकांना का घेतलं गेलं? त्यावर कोणाचं नियंत्रण होतं का, असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केलाय.